शिवसेना आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज ओरोस जिल्हाधिकारी कार्यालय येथे राज्य सरकारच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन छेडण्यात आले. यावेळी राज्य सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर कारवाई करावी, अशी मागणी या जनआक्रोश आंदोलनातून करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पन्नास खोके.
या सरकारच्या विरोधामध्ये जनतेचा आक्रोश आहे आणि जे काही या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आहेत या मंत्र्यांचा राजीनामा हा मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे, या सरकारने त्या ठिकाणी घेतला पाहिजे. ही आमची महाराष्ट्राच्या शिवसेनेची, या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या शिवसेनेची भूमिका आहे. खरं तर आपण पाहिलं की माननीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कालच एक मोठा खुलासा या मतदानाच्या चोरीच्या बाबतीमध्ये या जनते देशातल्या जनतेच्या समोर केलेला आहे. कशा पद्धतीने या देशातल्या मतांची चोरी झालेली आहे, लोकशाही नष्ट करण्याचा कसा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक आयोग काम करतोय याच्याबद्दलचे सुद्धा पुरावे हे सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या देशाच्या विरोधी पक्षाने त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रातले आमचे लाडके नेते, या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी आणि शिवसेनेनं एक मोठी भूमिका या महाराष्ट्रातल्या जनतेच्या विरुद्ध माध्यमातून घेतलेली आहे. हा महाराष्ट्रातल्या जनतेचा संताप आहे, हा उद्रेक आहे, हा जन आक्रोश आहे. आणि म्हणून जे जे कलंकित मंत्री आहेत, जे जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, या मंत्र्यांनी तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा द्यावा. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही सगळं सरकार आहे हे सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे, हे सरकार त्या ठिकाणी कलंकित आहे आणि म्हणून या सरकारचा राजीनामा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही मागणी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांना आणि कलंकित मंत्र्यांना, विधिमंडळ बर्बाद करणाऱ्यांना हाकललंच पाहिजे अशा प्रकारची मागणी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना महाराष्ट्राचा मंत्री मात्र त्या पवित्र अशा विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसतोय. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आपल्या नाव आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनींना नाचव नाचवत आहेत. अशा प्रकारचं दुष्कृत्य या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे आणि अशा मंत्र्यांना क्षणभर सुद्धा मंत्री ह्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आज संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सादर करत आहोत. मला खात्री आणि विश्वास आहे, जरा जरी शरम आणि लाज वाट लाज असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस अशा भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन पवित्र असं विधिमंडळाचं पावित्र्य राखण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे.
महाराष्ट्रव्यापी जन आक्रोश आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे. आज सिंधुदुर्गात पण या दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा आज हे आंदोलन आहे. आणि याच्यामागचं एकच कारण आहे की ज्या भ्रष्ट मंत्र्यांनी आतापर्यंत जो काही वेगवेगळे स्टेटमेंट देऊन जो गोंधळ माजवलेला आहे आणि ह्या सगळ्याच्या विरुद्ध जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि या चिडीच्या भावनेतूनच आज सगळ्यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी अशा प्रकारचा हा कार्यक्रम उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. या सगळ्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी हे हा माननीय मुख्यमंत्र्यांना हे सगळा रिपोर्ट देतील आणि त्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्रात या ठिकाणी काम करायचं असेल, महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावनेचा आदर करायचा असेल तर अशा लोकांचे राजीनामा घेणं या ठिकाणी भाग आहे. आणि म्हणूनच हा जो कार्यक्रम आहे, मी पुन्हा एकदा या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेने जो काही या ठिकाणी आक्रोश केलेला आहे त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी.
आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोशच्या रूपात आज या ठिकाणी आंदोलन प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले जात आहे. यामध्ये जे जे विधिमंडळ किंवा विधान विधान विधिमंडळामध्ये जे जे मंत्री आहेत त्यांची एकंदरीत कामगिरी जर पाहिली त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे असतील, यांना शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी काही देणं घेणं नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असतेवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेतनं सोडवले पाहिजे, ते न सोडवता ते विधान भवनामध्ये आज रमी खेळण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. अशा मंत्र्याचं फक्त खातं बदलून त्यांना त्या ठिकाणी क्रीडा खातं दिलेलं आहे. म्हणजे भविष्यात ह्या रमी खेळ या क्रीडामध्ये समाविष्ट करण्याचं काम कदाचित माणिकराव कोकाटे करतील. संजय शिरसाट जे सांगतायत हा तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे माझ्या बापाचं काय जात आहे, म्हणजे या शेवटी जनतेच्या पैशाला आज त्यांनी त्या ठिकाणी काही किंमत ठेवलेली नाहीये. यानंतर असलेले योगेश कदम आपल्या आईच्या नावाने त्या ठिकाणी बार चालवण्याचं काम करतायत. एकंदरीत ह्या सरकारने ज्या ज्या योजना फक्त सांगण्याचं काम करतायत, म्हणजे जसं एखादा दुकानदार असतो त्याच्या गप्पा गोष्टी मोठ्या असतात पण दुकान चुरमुऱ्याचं असतं, अशी परिस्थिती आज या सरकारची झालेली आहे. कोणत्याही योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात नाहीये. शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, ही कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना दिली जात नाही. जी जी आश्वासनं त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली होती, त्या आश्वासनाला हरताळ पाडण्याचं काम आज या असलेल्या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून जनतेमध्ये आज जो आक्रोश आहे, हा आक्रोश आज आमच्या असलेल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या समोर हा आक्रोश आम्ही जनतेच्या वतीने व्यक्त करतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी आक्रोश महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आमच्या संवेदना जनतेच्या पोचवाव्यात आणि या महाराष्ट्रातील कलंकित मंत्र्यांच्या त्यांचे राजीनामे घ्यावेत आणि जी जी आश्वासनं आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी दिलेली आहेत ती आश्वासनं प्रामाणिकपणे पाळण्याचा प्रयत्न करावा, हे या आजच्या आक्रोश मोर्चा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीर विनंती करत आहोत.